ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण भिलवडी म्हणजे सध्याचं औदुंबर क्षेत्र, तिथे कोल्हापूरच्या मूळ ब्राह्मणावर श्रीगुरूंनी कशी कृपा केली ती कथा ऐकूया. श्रीगुरू एक वर्षभर वैजनाथला राहिले. तिथे असताना एक ब्राह्मण मुनी श्रीगुरूंना पाहून त्यांना भक्तिभावाने नमन करून त्यांची स्तुती करू लागला आणि सांगू लागला, मी खूप दिवस तप करतो आहे, पण माझे मन स्थिर होत नाही, त्यामुळे मला मार्ग मिळत नाही, ज्ञान होत नाही. देवा, तू जगद्गुरू आहेस तर मला उपदेश करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. तेव्हा श्री गुरु श्रीगुरू हसून त्या ब्राह्मणाला म्हणाले, तू आत्मघातकी आहेस. जवळच द्रव्याचा ठेवा असताना रानोमाळ हिंडत आहेस. स्वतःच्या सद्गुरूंची मनोभावे सेवा केली तरच सर्व काही प्राप्त होते. असे म्हणून द्वापार युगातल्या धौम्यमुनींच्या अरुणी, बैद आणि उपमन्यू ह्या तिघा शिष्यांची गुरूंनी कशी परीक्षा घेतली आणि जेव्हा त्यांनी आपले प्राणही समर्पण करण्याची तयारी केली तेव्हा मुनी त्यांना कसे प्रसन्न झाले आणि इहपर सौख्य देऊन विद्वान पंडित कसे केले, ही सविस्तर कथा श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला सांगितली आणि त्याला म्हणाले, तुला आधी एक गुरु असताना त्याला सोडून तू आम्हाला शरण आलास, हीच सर्वात मोठी चूक आहे. जेव्हा त्या ब्राह्मणाला आपली चूक समजली आणि तो आपल्या गुरूंकडे मन निर्वाण करून निघाला तेव्हा त्याचे अंतःकरण निर्मळ झालेले बघून आपला उजवा हात श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर ठेवून श्रीगुरूंनी त्याच्यावर कृपा केली. त्याबरोबर त्या ब्राह्मणाला ज्ञानप्राप्ती झाली. वेदशास्त्र, मंत्रशास्त्र यांचे ज्ञान झाले. त्यानंतर त्या ब्राह्मणाला आपल्या गुरूंकडे श्रीगुरूंनी जायला सांगितले. तिथून श्रीगुरू भिलवडी ह्या गावी आले. तिथे एक औदुंबर वृक्ष होता. त्याच्या खाली ते गुप्तरूपाने राहू लागले. तिथे त्यांनी चातुर्मास पूर्ण केला. भक्तजनांवर अनुग्रह करण्यासाठी भूमीवर अशा निरनिराळ्या तीर्थक्षेत्री दत्त महाराज नेहमीच फिरत असतात.
कोल्हापुरात एक वेदरथ ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा झाला, पण तो मूर्ख निघाला. त्याला स्नान, संध्या, गायत्री मंत्रसुद्धा म्हणता येत नसे, तर वेद पठण लांबच. गावातले लोक त्याची निंदा करायचे, त्याचा उपहास करायचे, टिंगल करायचे. वडिलांच्या नावाला काळीमा लावण्यापेक्षा आत्महत्या का करत नाहीस असे म्हणायचे. त्या सर्व त्रासाला कंटाळून तो ब्राह्मण पुत्र जगून तरी काय करायचे असे वाटून वैराग्याने कोल्हापुरातून निघाला आणि चालत चालत भिलवडी गावी आला. त्याने अन्न पाणी न घेता माता भुवनेश्वरीच्या मंदिरात येऊन दर्शन घेतले. स्नान संध्या काहीही तो जाणत नव्हताच. काहीही न करता तो देवीच्या दारात धरणे धरून बसला. असा तीन दिवस तो तिथे अन्न पाण्याशिवाय बसून राहिला. तेव्हा काहीही दृष्टांत नाही, स्वप्न नाही म्हणून आक्रोश करून शस्त्र घेऊन त्याने आपली जीभ कापून देवीच्या चरणावर ठेवली आणि म्हणाला, अजूनही जर तू माझी उपेक्षाच करणार असशील तर मस्तक कापून तुझ्या चरणावर वाहील. तेव्हा रात्री त्याला स्वप्न पडले. स्वप्नात देवी म्हणाली, बाळा, आमच्यावर का कोप करतोस? कृष्णेच्या पलीकडच्या तीरावर औदुंबराच्या झाडाखाली एक तापसी आहे. ते प्रत्यक्ष शिवशंकरांचे अवतार असून तुझी इच्छा ते पूर्ण करतील. औदुंबर वृक्षातळी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. असे स्वप्न पाहून तो ब्रह्मचारी आनंदाने जागा झाला आणि पोहत पोहत पलीकडच्या तीरावर आला. तिथे श्रीगुरूंना पाहून त्यांच्या चरणांवर त्याने मस्तक ठेवले आणि त्यांची स्तुती करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा श्रीगुरूंनी अत्यंत संतोषाने त्याच्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला. त्याबरोबर त्याला तात्काळ ज्ञानप्राप्ती झाली. त्याची जीभही पूर्ववत झाली. वेद, शास्त्र, पुराण, तर्क, भाषा, व्याकरण ह्या सगळ्यांमध्ये तो प्रवीण झाला. श्रीगुरूंचा परिसस्पर्श झाल्यावर या जगामध्ये काय अशक्य आहे? आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.